राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, शिक्षण उपायुक्त राजीनामा द्या. शिक्षण अधिकारी तुम एक काम करो, खुर्ची छोडो आराम करो. शिक्षण उपायुक्त तुम एक काम करो, खुर्ची छोडो आराम करो. मनमानी कारभार चालणार नाही, मनमानी कारभार चालणार नाही. काय खाली डोकं वर पाय. मनमानी अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. शिक्षण.
घनसोली मनपा शाळेतील एका चौदा वर्षीय विद्यार्थ्याचा सहलीदरम्यान मृत्यू झाला होता. त्यानंतर विविध स्तरातून मनपाचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. Swarajya पक्षातर्फे देखील मनपा मुख्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिक्षण अधिकाऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला. प्रशासनातलं दुसरं बीड कोणतं असेल तर ते नवी मुंबई महानगरपालिका, असं वक्तव्य महाराष्ट्र Swarajya पक्षाचे उपाध्यक्ष अंकुश कदम यांनी केले.
अक्षरशः महाराष्ट्रातलं प्रशासनातलं दुसरं बीड कुठलं असेल तर नवी मुंबई महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेमध्ये असे अधिकाऱ्यांमधले आका बसलेले आहेत आणि ते आका काल एक जी दुर्घटना घडलेली आहे ती खरी हत्या आहे. ज्या प्रशासनाने एक करोडच्या वरती कुठलंही निवेदन न काढता त्या ठिकाणी ज्या सहलीवरती खर्च करायचा असतो तो त्या प्रकरण या प्रकरणामध्ये कुठलंही टेंडरिंग न करता डायरेक्ट टेंडर दिलेलं आहे आणि ते टेंडर देऊन, हा टेंडर देण्याचा किंवा बाकीचा प्रश्न नाहीये, लोकांच्या जीवाशी खेळून पैसा कमवण्याचं काम ही महानगरपालिका आणि इथले ठेकेदार कसे करतात याचं उत्तम उदाहरण आज तुम्हाला सांगतो. आज एक निष्पाप जीवाचा इथं यांनी निर्घृणपणे हत्या केलेली आहे. इथल्या लहान मुलांना, म्हणजे त्याचं वय काय आहे, चौदा वर्ष असताना अशा कुठल्याही ट्रिपला कुठल्या सहलीला घेऊन जाण्याचे अधिकार या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये नाही आहेत. तसे जी आर्स आहेत, त्या पद्धतीच्या सगळ्या तिथं नियम आहेत. असं असताना या ठिकाणी या शासनाने, या प्रशासनाने फक्त पैसे खाण्यासाठी लोकांचे जीव घेण्याचं काम चालू केलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्या त्या राईड्समध्ये या चौदा वर्षाच्या मुलांना बसवलं गेलेलं आहे. त्यांचा जीव इतका छोटा असताना त्या राईड्समध्ये घेऊन त्याला अटॅक तिथं आलेला आहे आणि याचा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा आम्ही या ठिकाणी पोलीस पोलिसांना तक्रार करणार आहोत. आणि आयुक्त यांनी या शिक्षण अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करणं गरजेचं आहे आणि यापुढे या महानगरपालिकेमध्ये असले धंदे खपून घेतले जाणार नाहीयेत. आयुक्तांना या याच्यामध्ये आज त्यांना माहिती झालंय की अशा प्रकारे आपल्याला जाब विचारायला कोणतरी येणार आहे, म्हणून आयुक्त साहेब स्वतः आले नाहीयेत तिथं. आणि अशा प्रकारे जर का तुम्ही चुकीच्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असाल तर या बीडमध्ये जी प्रकरणं झाली तर तशी या नवी मुंबईमधली सगळी प्रकरणं बाहेर काढण्याचं काम आता आमच्या माध्यमातून होईल. आमचे जिल्हाध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, इतर सगळे पदाधिकारी असतील, स्वतः घटनास्थळी जाऊन आले, तिथली पाहणी केली. त्या मुलाचा अक्षरशः नवी मुंबई महानगरपालिकेने खून केलेला आहे. कुठलेही क्रायटेरिया नसताना त्या त्यांना सहलीला जाऊन घेण्याचं कारणच नव्हतं. फक्त आम्हाला त्या सहलीच्या टेंडरमधून पैसे मिळाले पाहिजेत, आम्हाला त्या यांना कमिशन मिळालं पाहिजे, म्हणूनच हे काम केलेलं आहे.